आता जे आम्ही हे सेटिंग वगैरे बघतोय, हे लागण्यासाठी तुम्ही पूर्वतयारी कशी केली होती? मित्रांनो, आज आपल्याकडे कैलास काळेल हे आलेत आणि त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आपण जाणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की टोमॅटो हे कसं पीक आहे आणि त्यातून भरपूर मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला उत्पन्न कमवायचं असेल तर कोणकोणत्या गोष्टी टोमॅटोला देणं आणि त्याच्याकडून आपल्याला काय घेता येईल या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत.
माझं नाव कैलास विष्णू काळेल, राहणार लक्ष्मीनगर.
टोमॅटोची लागवड तुम्ही किती तारखेला केली?
8 मेला लागण केली. तसं माझ्या टोमॅटोच्या लागणीला 2 दिवस लागलं, कारण की मला बजबळकर साहेबांचं गायडन्स आहे पूर्णपणे.
बर. हम्म, बर.
तर त्यांनी काय सांगितलं की 3 नंतर लागण करा, कारण उन्हाळा होता. 8 मे म्हणल्यावर इथं 50 टेम्परेचर होतं आणि 50 टेम्परेचरमध्ये कोणाची रोपं लागून निघत नव्हती.
हा.
मग त्यामुळे त्यांनी मला काय सांगितलं, 3 नंतर ना रोपं लाव, म्हणजे रोपं 3 नंतर रोपं लावली तर तुमचं त्यांना अख्खी रात्र गावते, रात्र गावल्यामुळे ती थोडं स्टेबल राहते.
हम्म.
म्हणजे हां, मग त्यामुळे 2 दिवस 7 मेला एक लागले आणि 8 मेला असं 2 दिवस लावत होतो.
रोपं स्टेबल राहते. हम्म. मे मध्ये एवढ्या टेम्परेचरला रोप लावणे किंवा टोमॅटो ह्याच वेळेला लावायचा हा का निर्णय घेतला?
टोमॅटो बऱ्यापैकी लोकांची जळून जात होते, मी बघितलं. आमच्या इथं 2-3 जणांचे डबल टिबल लागण झाली, म्हणजे सरळ सरसकट जळलेले आहेत.
बर.
10-10 हजार रोपं आणलेले त्यांनी, 10-10 हजार रोपं, कोणाकोणाची 20-20 हजार रोपं अशी सरसकट जळलेले आहेत.
जळून गेली.
हां, मग त्याच्यात पाण्याचा बी इकडं हे नाही आहे, पाणी बी जरासं बऱ्याच ठिकाणी पाण्याचे, आमच्यात बी पाण्याची बोंबाबोंब, पण आम्ही 2-3 किलोमीटरवरनं पाईपलाईन आणल्या, त्यामुळे आम्हाला पाण्याची कमतरता नाही.
पाण्यात.
तरी सुद्धा आम्हाला पाण्याची कमतरता भासलीच.
बर.
त्या असल्या पाण्यात आपण जर पीक आणलं तर थोडं दर घावेल ही अपेक्षा होती.
हा. आतापर्यंत तुमचा किती माल निघालाय?
आतापर्यंत पहिला निघाला 10 कॅरेट, 10 कॅरेट निघाला 35 गेला.
बर. हम्म.
दुसरा निघाला 100 कॅरेट, 100 कॅरेट त्यातला काय 25 गेला, काय 22 गेला, काय 15 गेला.
बर. बर. हम्म.
आणि परत थोडंसं एकदम खचीकरणच झालं, मग रेटच डाऊन झाले, 150 रुपये कॅरेट.
का? हा. आणि तोडायच्या यायच्या अगोदर काय परिस्थिती होती?
तोडायच्या याच्या अगोदर 1600 रुपये, 1600 रुपये कॅरेट होते, 2000 कॅरेट पर्यंत गेलत.
हा. हा. बर. आणि आपलं तोडाय आलं तेव्हा?
तेव्हा पहिलं 10 कॅरेट निघल्यावर म्हटलं 35 म्हटल्यावर बरं आहे, म्हणजे तरी सुद्धा लय चांगला रेट 35 टोमॅटोला म्हटलं तर लय चांगला झाला.
हा. बर.
अजून वाढेल, कारण की पाऊस फीस सगळीकडे होता अशी अपेक्षा होती, पर मार्केटची अशी दशा झाली की मालच भरपूर आला.
मार्केट.
आता मी विचार काय केला, आमच्या इथं पाणी नाही, बाकीच्या ठिकाणी तर पाणी आहे ना, भरपूर बाकीच्या ठिकाणी पाणी आहे, मग त्यामुळे त्याच्यात माल आल्या भरपूर आणि 150 रुपये 200 रुपये कॅरेट म्हटल्यावर एकदमच हे धसका बसला.
हा. पाणी. हम्म. हम्म.
त्यानंतर 3-4 दिवसानंतरच तोडा केला, 165 कॅरेट निघाली. 165 कॅरेटमध्ये काय 12 रुपयानं गेलं, काय जागेवर 13 रुपयाने दिली आणि काय 15 रुपयानं आली पट्टी अशी.
हम्म. हम्म. म्हणजे एकंदरीत तुमचं ज्या दृष्टिकोनातनं प्लॉट केलता म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांचं होतं तसंच कैलास यांचं झालंय, कारण ज्या उद्देशानं प्लॉट केलेला असतो तो उद्देश सफल झालेला नाही, म्हणजे आर्थिकदृष्ट्या.
तो उद्देश काय सफल झाला.
तर प्लॉटची जी स्थिती आहे आता शेतकरी मित्रांनो तुम्ही जी बघताय याच्यामध्ये हे आपण जाणून घेणार आहे की ह्याला जे इतकं सेटिंग लागलेलं आहे, तर याच्या पाठीमागचं रहस्य आणि हा इतका जबरदस्त क्वालिटीचा प्लॉट टोटल उन्हाळ्यातला हे जे तुम्ही आता हे करून दाखवलं ह्याच्या पाठीमागचं रहस्य सांगा.
ह्याच्या पाठीमागचं रहस्य बजबळकर साहेब जेवढं जे बी असेल काय काय मी समजा पाणी किती सोडायचं हे सुद्धा मी बजबळकर साहेबांनी विचारतो, कारण इथनं माझ्या इथनं अर्धा किलोमीटर साहेबांचं घर आहे.
हा. हा. बर.
कायच प्रॉब्लेम झाला की मी लगेच साहेबांकडे जातो.
बर.
आणि त्यात काय झालं, दोघा तिघांचं सांगलीकडल्यांचं मी ऐकलेलं, तिथं शेतकरी येत होते.
हम्म.
ते शेतकरी काय म्हणायचे, साहेब आमचं 3200 रुपयामध्ये 50 टन माल निघाला.
बर.
परत एकाच झाला, म्हणलं एकाच झाला असेल, दुसरं कोणाचा अजून हे होणार आहे. परत दुसरा अजून एक जण शेतकरी आला आमचा, 60 टन निघाला.
हा. हम्म.
परत नागपूरवरून एक शेतकरी आलता, त्याला तर 100 रुपये रेट गावला.
हम्म.
त्यानं कपडे घेऊन आलता साहेबांनी, 4-5 हजाराचे कपडे घेऊन आला असेल आणि पेढे फेडे घेऊन आलता एकदम गडी.
हा. हा. हा.
सुरुवातीला साहेबांचं 10 दिवसाचं शेड्यूल असते. 10 दिवसाचं ड्रिचिंग घेतलं.
हम्म.
ड्रिचिंग घेतलं तरी थोडंसं मला वाटतच नव्हतं थोडंसं ही होईल, उन्हाळ्याचा थोडा प्रॉब्लेम आहेच म्हणायचं, पण तरी साहेबांच्या शेड्यूलनं ते टिकून राहिलं.
हम्म.
टिकून राहिल्यानंतर ना मग थोडंसं त्यावेळेस रेट कमी होतं. मी त्या दिवशी लावलेलं त्यावेळेस 200-250 रुपये कॅरेट होते.
हम्म. हम्म.
आणि परत मी म्हणलं जसं वाढेल तसं मी बी आपलं ताकद लावायला चालू केली.
हम्म.
म्हणजे आता एक समजा 15-20 दिवसानं फुलबहारचा स्प्रे घेतला, परत 1261 तुफान आणि परत 4247 त्या संकट महान सोडायचो.
हम्म. हम्म. हम्म.
असं बरेचसेच आपलं जे हे साहेब सांगतील त्या हिशोबानं करत होतो.
हम्म.
परत एक 4-5-6 दिवसाचा गॅप ठेवून एक आपलं कॅल्शियम नायट्रेट बोरान 13-045 ते खाल्लं बी सोडलं, स्प्रे बी घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
कळी ड्रॉपिंगचा तर प्रॉब्लेम येऊच दिला नाही साहेबांनी. आता तुम्ही एवढं जी सेटिंग बघताय ती जर कळी ड्रॉप झाली असती तर एवढं सेटिंग झालंच नसतं.
हा.
कारण की जरा जरी काय वाटलं तर मी लगेच जायचो, लगेच तिथं विचारच कॅल्शियम नायट्रेट बोरानचं स्प्रे बी घेतलेत मी ना.
झालं ना. बर.
परत आपलं हे एच कार्बन म्हणून बॅग आहे, 2.5 किलोची बॅग येते.
हम्म. बर.
त्या संकट इष्ट, इष्ट म्हणजे ते दारूसाठी वापरते, देत नाहीत तुम्हाला, बऱ्यापैकी देणारच नाहीत, पण शेतीसाठी म्हणल्यावर देते ते.
हा. हम्म.
इष्ट आणि गुळ हे एक दिवस भिजू घालून जर सोडलं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशीपासून ते रिझल्ट समोर डोळ्यासमोर दिसायला चालू होतोय त्याचा.
हम्म. ड्रिचिंग मध्ये काय दिलं सुरुवातीला?
ड्रिचिंगला 13-40-13 स्टिम्युलेट पॉवर, परत 1261 तुफान, परत आपलं
हम्म. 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 हम्म.
अरे रिडोमिल गोल्ड, परत इसाबियन असले सोडलेले आहेत बऱ्यापैकी.
हं.
आणि हा.
बऱ्यापैकी. बरं, सुरुवातीला उन्हाळ्यातला जो प्रॉब्लेम आहे तो झाडं म्हणजे फास्ट इथं मरत होती, पण दुसरा अजून काय प्रॉब्लेम होता का उन्हाळ्यात?
मला तर काहीच जाणवलाच नाही प्रॉब्लेम. माझे जर रोपं जळली तशी.
हा.
हा, एक 800-900 रोपं जळली असतील.
किती रोपात?
9000 रोपात 800-900.
9,000 रोपात. आणि आपलं क्षेत्र किती आहे?
1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर क्षेत्र आहे.
हम्म.
9,000 रोप, त्यातले 800-900 रोप जळली.
जळली
परत रिप्लांटेशन केलं?
नाही, तसंच सोडून दिलं मी.
तसंच सोडून दिलं.
कारण की जेवढा गॅप असेल टोमॅटोसाठी, जेवढा गॅप असेल तेवढा ते जास्त ही होतं.
हा.
आता काय काय ठिकाणी माझी 1.25 फुटावर लागण झाली आणि काय काय ठिकाणी 1.5 फुटावर लागण झाली.
बर. बर.
जिथं 1.5 फुटावर लागण झाली तिथं फळ जास्त आहे आणि 1.25 फुटावर असं जास्त गचपांड झाले, म्हणजे आपलं हवा जायला जास्त नाही तिथं, तिथं हे फळ कमी आहे.
हम्म. बर. गर्दी जागा नाही, गर्दी जास्त. बर, आता ह्या टोमॅटोला तुम्ही पाणी नियोजन कसं करताय?
पाणी एका दिवसाआड 2 तास सोडतो आता सध्याला. फळ स्थितीत आहे त्यामुळे 2 तास सोडतो, नाही तर पहिला स्टार्टिंगला ड्रिचिंग एक तासभर तर पाणी द्यायला लागत होतं.
एक दिवसाआड.
म्हणजे रानाची दिशा बघून आपण आता रान आपल्याला थोडंसं वाळलं वाटायला तर लगेच पाणी सोडायचं.
हम्म, हम्म, हम्म.
मग टोमॅटोला एवढं पाण्याचा काही त्रास नाही. बाकी आता मिरचीला कसं आहे, थोडं जास्त पाणी झालं तर त्याला ती रिंग रॉट हे असलं प्रकार होतात. तसं टोमॅटोला एवढं काय नाही, दिवसभर पण मोटर चालली तरी त्याला काय नाही.
हम्म.
तर वारं नाही सुटलं तर प्रॉब्लेम नाही.
प्रकारे tomato lagwad केल्यानंतर एक अशा प्रकारची सेटिंग आणि बलाढ्य अशा प्रकारचं उत्पन्न निघू शकतं.
माझा तर हिशोबानं जेवढा गॅप राहील, म्हणजे सिंगलवर तुम्ही 1.5 फुटावर लागण केला तर जेवढा जास्त त्याला फुटवा राहील तेवढ्या हिशोबाने त्याला माल लागेल.
हम्म. हम्म. हा. मला लागेल.
खर्च बी तुमचा रोपांचा कमी होईल आणि माल बी भयंकर लागेल.
हा.
वा वारा असं आतनं खेळलं पाहिजे त्याच्या.
बरं, त्याला खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे?
खत आपलं शेणखत तर टाकायलाच पाहिजे. शेणखत तर असल्याशिवाय तर त्याच्यात काही होत नाही.
बर.
माझं पहिला मी आता तसं म्हणू शकत नाही की खत नाही आहे. खत माझा पहिला मिरचीचा होता, पण मिरचीचं माझं जवळजवळ 6 महिने पीक होतं त्यात.
बर.
6 महिन्यानंतर 3 महिने ती पडाक होतं.
हा.
3 महिन्यानंतर मी ना ते लावलंय.
बर. कैलास काळेल यांनी आपल्याला tomato विषयी जी माहिती सांगितली ही तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही आता tomato lagwad करण्याचा विचार करताय का? कैलास साहेब, आम्हाला असं सांगा की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पिकांचे ट्रायल घेतलेत. सर्वात सुरुवातीपासून तुमचा फोकस जेव्हापासून तुम्ही बिझनेस टू फार्मर शेतीत आला तेव्हापासून तुम्ही टोमॅटोची लागवड करताय, तर कंटिन्यू टोमॅटोची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला राहील, किंवा पहिल्यापासून तुमचं एक टोमॅटोमध्ये बऱ्यापैकी तुम्ही tomato लावत आला?
आता माझं काय म्हणणं आहे माहिती आहे काय, आपण एखादा बिझनेस करायला गेलो तर एक 5-6 लाख रुपये घेऊन उतरतो.
हा.
तर टोमॅटो बी असा एक बिझनेस एक प्रकारचा माझ्या मते तर आहे, कारण की त्यात एक 6 लाख रुपये घेऊन तुम्ही उतरा.
हा. हम्म.
एक एक एकर करा, नाहीतर एक एकरच करा, जास्त करू नका. 6 लाख रुपये म्हणजे 6 लाख लागत नाही तरी 6 लाख रुपये आपलं घेऊन ठेवा आणि सलग 3 वर्ष टोमॅटो करा.
हम्म. हम्म.
सलगच एक प्लॉट झाला की दुसरा प्लॉट आलाच पाहिजे असं करा.
हम्म. म्हणजे कंटिन्युटी 36 महिने तुमचा प्लॉट.
त्यावेळेस त्यावेळेस हा. हा, असं 3 वर्ष सलग केलं तर तुम्हाला एखाद्या वेळेस लॉटरी लागली तर त्या 5 लाखाचं 20 लाख झालेलं तुम्हाला कळणार नाही.
हा. कळणार नाही.
हा, 100% होणारच.
म्हणजे हा तुमचा अनुभव आहे का तुम्ही का कुठली?
नाही नाही, हा अनुभव म्हणजे तुम्ही आज विचार करा, वर्षभरात एखाद्या वेळेस तर टोमॅटोचे रेट वाढतात आणि वाढले तर ती महिन्याभरासाठी वाढतात.
हा.
आणि तेवढ्या महिन्याभरात जर समजा तुमचा 60 रुपये जरी रेट राहिला आणि एक एकरी जर 25 टन जरी माल निघाला तर 60 रुपयानं 25 टनाचे किती झाले?
हा. हम्म.
साय दोन्ही 12, साहेबांची 30, 15 लाख रुपये होते.
हम्म.
त्याच्यासाठी कंटिन्यू ठेवलं पाहिजे टोमॅटोचं पीक.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की कंटिन्युटी म्हणजे रोज तुमच्याकडे टोमॅटोचं प्रत्येक काम झालं पाहिजे.
हा, पाहिजे. हा,
थोडक्यात बांधणी तरी चालू असली पाहिजे, तुमच्याकडे तोडणी चालू असली पाहिजे, बऱ्यापैकी लागण चालू असली पाहिजे.
तोडण्याचं ला
म्हणजे तुम्ही टोमॅटोमध्ये कंटिन्यू 3 वर्ष काम केलं पाहिजे.
3 वर्ष मी 2 वर्ष केलत.
म्हणजे हा.
मी 2 वर्ष केलत.
हा.
2 वर्ष मी सलग म्हणलं आता 2 वर्ष आपण करायचं.
हम्म.
2 वर्ष मी सलग केलं. 2 वर्षात मी टोटली फेल केलो. जवळजवळ 7 म्हणजे 7-8 लाख रुपये मी लॉसमध्ये आहे.
हा.
आणि मग त्यानंतर तिसऱ्या वर्षी 100 रुपये रेट झाला.
तिसऱ्या वर्षी.
तिसऱ्या वर्षी झाला. मग मी 2 वर्षाचा माझा अनुभव, त्यामुळे मी म्हणतो तिसऱ्या वर्षी तर फिक्स रेट गावतोय.
हा.
त्यामुळे सलग 3 वर्ष लावायचं सलगच. जर पैसे कोणाला कमवायचे झाले, काय झाले, आणि त्यात जर तुम्हाला लॉटरी लागली तर वर्षात बरी लागेल.
हा.
म्हणजे कुणाचं नशीब कधी उघडते काय सांगता येत नाही.
काही गॅरंटी नाही, बरोबर.
हा, मग टोमॅटो हे ह्याच पीक आहे आपलं, नशीब उघडायचंच पीक आहे.
म्हणजे एखाद्या उद्योग करताना किंवा व्यवसाय करताना प्रत्येक जण असं म्हणतोय की किमान किमान 1000 दिवस तुम्ही त्या व्यवसायाला दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
1000 दिवस जो माणूस ज्या व्यवसायाला देईल तो माणूस तो व्यवसाय सक्सेस करून दाखवतो. त्या पद्धतीनं तुम्ही सांगितले की कमीत कमी 3 वर्ष म्हणजे 365 म्हणजे 1000 दिवस तुम्ही सुद्धा सांगितले की टोमॅटो सुद्धा म्हणजे तुम्ही टोमॅटोसाठी ज्यावेळेस वेळ काढचाल त्यावेळेस टोमॅटो तुमच्यासाठी वेळ काढणार 100 काढणार.
3 वर्ष सलग टोमॅटो तुमच्यासाठी वेळ काढणार, 100% काढणार म्हणजे काढणार. हे काळावर दगडावरली पांढरी रेख आहे म्हणजे आहे.
हा.
आणि माझा जवळजवळ मी 2016 पासून लावतोय, आज 2024 आहे.
हा. हम्म, हम्म.
एवढ्या वर्षाचा माझा अनुभव आहे. मी टोमॅटो लय म्हणजे बरेचच माझं कायमच असतेच.
व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि टेक्निकल नॉलेज असंच घेत राहा. धन्यवाद.